वर्तमानपत्र, नियतकालिकं आदी समाजमन जागृत करणारी आहेत.
नमस्कार मित्रांनो, हे बघू शकता आपली काळी हळद आहे मित्रांनो. काही जण म्हणले काळी हळद नाही मित्रांनो, हे बघू शकता काळी हळदीवर
यात महात्मा ज्योतिबा फुले, गोपाळ गणेश आगरकर यांच्यासह लोकमान्य टिळक, डॉ बाबासाहेब आंबेडकर यांचं काम दीपस्तंभासारखं आहे.
किंवा ब्लॅक हळदीवर हे असे काळे हे राहतात मित्रांनो, शिरा.
स्वातंत्र्यानंतर साठेखोरी साहित्यात नागरनामा भाषा तर साहित्याला वास्तव गौरी लंकेकर डॉक्टर भालचंद्र नेमाडे यांच्यासारख्या साहित्यिकांनी प्रवाहात आणलं.
आणि जे आपले रेग्युलर हळद राहते ते राहते मित्रांनो, त्याच्यावर असं काही राहत नाही. आता आपल्याकडे रेग्युलरवाली बी आहे बघा.
त्यानंतर विविध समाजघटकांचं जागं होत गेलेलं आत्मभान मराठी वाङ्मयाच्या जखमेशी जोडत गेलं आणि मराठी साहित्य, स्त्रीवादी साहित्य, साम्यवादी विचारांचं साहित्य, दलित साहित्य, बालसाहित्य, विविध काव्यप्रकार यांनी मराठी भाषा श्रीमंत होत राहिली.
आता हे माती लागली मित्रांनो ह्याच्यामध्ये, असलमध्ये काळं नाही ना, परंतु ह्याच्यामध्ये माती वगैरे काही नाही. परंतु आपण कंद काढून दाखवू शकतो, परंतु आता काढत नाही आपण. आपण हे उपशिले की नाही मग काढून दाखवतो तुम्हाला मित्रांनो.
भक्ती संप्रदाय तसंच वारकरी संप्रदाय यामुळे सर्वसामान्यांपर्यंत पोहोचलेली मराठी ही जगातली दहा तर भारतातली तिसरी सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे.
हे काळी हळदीचे नाहीत मित्रांनो प्लांट. हे बघू शकता
वि स खांडेकर, कुसुमाग्रज, विंदा करंदीकर आणि भालचंद्र नेमाडे यांना मिळालेल्या ज्ञानपीठ पुरस्कारांसह अनेक साहित्य अकादमी पुरस्कारांनीही मराठी साहित्याचा अनेक प्रकारे गौरव केलाय असं नक्कीच म्हणता येईल.
मोबाईलमध्ये वाटला सूर्यप्रकाश पडलेला आपण. हे हे आल्यात मित्रांनो दोन, हे एक आहे
सध्या जागतिकीकरण आणि तंत्रज्ञानात इंग्रजीतला आग्रह यामुळे आता मराठीचं कसं होणार असा चिंतेचा सूर सातत्यानं उमटू लागलाय.
आणि काळ्या हळदीचे बुडे असे आहेत मित्रांनो. हे काळ्याचं आहे आणि हे आपलं रेग्युलरवालं आहे.
पण याच युगात समाज माध्यमांच्या व्यासपीठावर अशा असंख्य मराठी बोलीभाषा दस्तावेज होऊन सुखानं नांदू लागल्या आहेत. आज संयुक्त राष्ट्रांमध्ये संत ज्ञानेश्वरांचं पसायदान मानाचं स्थान पटकावून आहे. त्यामुळेच आपण सर्वांनीच माझ्या मराठीची बोली कौतुके, परी अमृतातून घालुया जिंके, ऐसी अक्षरे रसिके मेळवीन, अशी ही मराठी हा हजारो वर्षांचा वसा कायम टिकवून तो वृद्धिंगत करायचं काम आपल्याला करायचं.
फरक दिसत नाही पण तो आहेत मित्रांनो. हे काळी आहे, हे रेग्युलरवाली आहे आपली, हे रेग्युलर अच्छा असे आहेत मित्रांनो. आणि निघलात मित्रांनो खूप, इथे एक निघाले, इथे एक निघाले,
तेलबिया आणि खाद्यतेल यासाठीच्या राष्ट्रीय अभियानालाही काल झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत केंद्र सरकारनं मंजुरी दिली.
हे चार झाल्यात नवीन मित्रांनो प्लांट.
येत्या सात वर्षात तेलबियांच्या क्षेत्रात स्वयंपूर्ण होण्याच्या उद्देशानं हे अभियान चालवलं जाणार.